नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता आमच्या गावचं शिवार. मित्रांनो, आमचं गाव बिदर जिल्हा, कमलनगर तालुका, कर्नाटकमध्ये येते मित्रांनो. आमचं गाव कर्नाटक आणि महाराष्ट्र बॉर्डरवर. बघा, आमच्या गावचं शिवार तुम्ही बघू शकता. आमच्या गावच्या बाजूला तळं पण आहे मित्रांनो. तुम्ही बघा, तळं दिसलेलं आहे का व्हिडिओमध्ये? खाली आणि वरी गाव आहे मित्रांनो. दोन गाव झाले आमच्या गावातली. काही जण रोडला आले आहेत मित्रांनो, काही जुनं गाव गावात आहे, खाली आहे, तुम्ही बघू शकता. हो का, इकडं पण हे वरलं गाव आहे मित्रांनो रोडच्याकडचं. लाईक करा, सबस्क्राईब करा. कसं आहे मित्रांनो आमच्या गावचं शिवार? पाण्याच्या टाकीवरून व्हिडिओ काढलाय मित्रांनो.